रामकृष्णारी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल परत मला अजून एका मित्राने प्रश्न विचारला की वंचित बहुजन आघाडीच का किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबच का? मित्रांनो, अगोदर हा फोटो पहा. या फोटोमध्ये तुम्हाला संत गाडगे महाराज दिसतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज दिसतील आणि ज्या शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे तो कथाकार दिसेल आणि खाली आमदार ravi rana आणि खासदार navneet Rana यांचे फोटो आहेत. मित्रांनो, अनेकांना वाटण यामध्ये काय विशेष आहे. मित्रांनो, राष्ट्रसंत गाडगे महाराजांचं संपूर्ण आयुष्य गेलं चमत्काराच्या अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये लढण्यासाठी. खरे tukaram maharaj, खरे बाबासाहेब सांगण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचलं, कुटुंबाचा घरदाराचा त्याग केला, संपूर्ण जीवन समाजासाठी वाहिलं आणि त्यांचा फोटो अशा बॅनरवर ज्या बॅनरवर कथा सांगणारा कथाकार हा भोंदू आहे, जो समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवतो, जो समाजामध्ये मनुवाद पसरवतो, जो समाजामध्ये चमत्कार पसरवतो, जो समाजाला 5-10 हजार वर्ष मागं घेऊन जाण्याचं काम करतो, जो समाजाला गुलाम बनवतो, जो संविधानाचे मूल्य पायदळी तुडवतो, अशा कथाकाराच्या बॅनरमध्ये जर तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज दिसत असतील तर तुम्ही विचार करणार आहात की नाही? आणि हे तुमचे आमदार, हे तुमचे खासदार, असे लोक तुमचे लोकप्रतिनिधी. आणि मित्रांनो, हे फक्त एक उदाहरण आहे. सगळेच पक्ष, सगळ्याच पक्षाचे जवळपास 90% आमदार, 90% खासदार याच पद्धतीने काम करत आहेत. मग पक्ष कोणताही असो, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. हे सर्वजण मनुवादी व्यवस्थेचे वाहक आहेत आणि आधुनिक मनुस्मृती या देशामध्ये आलेली आहे, एंटर झालेली आहे. आणि मित्रांनो, हे मी माझ्या मनाने सांगत नाही किंवा हे माझं स्वतःचं वाक्य नाही, हे वाक्य स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं आहे. मित्रांनो, मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, ते सुद्धा अल्पभूधारक, त्याचबरोबर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा पाईक आहे, त्याचबरोबर शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा सुद्धा पाईक आहे. जे यथार्थ आहे, जे वास्तव आहे, जे वास्तव कोणीही नाकारू शकत नाही, असं जे वास्तव आहे त्या वास्तवावर चालणारा म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, आणि हे वर्म नाही दुजे. आणि अशा दृष्टिकोनातून जेव्हा मी राजकारणाकडे पाहायला लागलो, ज्यावेळेस बाबासाहेब समजून घेतले, ज्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज समजून घेतले, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले, त्यावेळेस लक्षात आलं की जर आपल्याला परिवर्तन करायचं असेल, तर आपल्याला प्रबोधना इतकंच राजकारण महत्वाचं आहे. मी तर म्हणेन या महामानवांच्या अंगाने जर आपण विचार केला तर बाबासाहेब सुद्धा राजकारणाच्या मैदानात उतरले होते. छत्रपती शिवाजी महाराज राजकारणाच्या मैदानात उतरले होते. महात्मा फुले राजकारणाच्या मैदानात उतरले होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज राजकारणाच्या मैदानात उतरले होते. एवढंच नाही तर जगद्गुरु श्री संत tukaram maharaj राजकारणाच्या मैदानात उतरले होते. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सैन्य भरतीचं काम tukaram महाराजांनी केलेलं आहे. जर आपल्याला खऱ्या अर्थाने या समाजातील या धर्मातील पाखंड नष्ट करायचं असेल, जर आपल्याला खऱ्या अर्थाने जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांची गाथा समजून घ्यायची असेल, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच या महाकरणे काम बीज वाढवावे नाम, जर आपल्याला हे करायचं असेल तर आपल्याला राजकारणामध्ये योग्य माणसे निवडून आणावी लागतील. आपल्याला या महामानवांच्या साधू संतांच्या विचारांची माणसे निवडून आणावी लागतील. आणि अशा परिप्रेक्ष्यातून जेव्हा मी राजकारणाकडे पाहायला लागलो मित्रांनो, याच परिप्रेक्ष्यातून पाहताना सुरुवातीला मला पहिलं नाव दिसलं ते म्हणजे शरद पवार यांचं. परंतु जेव्हा मी यामध्ये सखोल उतरलो, ज्या वेळेस हे राजकारण पूर्णपणे समजून घेतलं तेव्हा कळलं हे केवळ राजकारणी आहेत, हे फक्त महामानवांच्या नावाचा फक्त राजकारणासाठी वापर करतात, यांच्याकडे आचरण कसलंही नाही. आणि येथे आचरणाला महत्व आहे, नावाच्या वापराला नाही. मित्रांनो, जेलमध्ये गेलेल्या आसाराम बापूची मला कोणासोबत तुलना करायची नाही, परंतु तो आसाराम बापू संपूर्ण आयुष्यभर राम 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 म्हणायचा, परंतु काय केलं त्यांनी? म्हणजे केवळ रामाचं नाव घेऊन उपयोग नाही, काम काय, आचरण काय. तसं या राजकारण्यांचं आहे मित्रांनो. हे सर्व राजकारणी जीव तोडून, आतडे तोडून नाव घेतील महामानवांचे, साधू संतांचं, पण आचरण काय? आचरण म्हणून तुमच्या समोर हे बॅनर आहे मित्रांनो. आचरण या भोंदूंचं आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. अशी अवस्था या राजकारण्यांची आहे. आणि त्यामुळे मित्रांनो हा विषय नीट समजून घ्या, हा विषय खूप गंभीर आहे. अशा अर्थाने जर तुम्हाला खरोखर जर वाटत असेल की या महामानवांचा, साधू संतांचा विचार अंमलामध्ये आला पाहिजे, तर अशा वेळी आपल्या समोर केवळ एकच नाव दिसतं आणि ते म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. आणि हे प्रकाश आंबेडकर साहेब सत्ता आणू शकतात, किमान महाराष्ट्रामध्ये तरी 100% सत्ता आणू शकतात, परंतु ते एकटे सत्ता आणू शकत नाहीत. तुमच्या सर्वांचं योगदान महत्वाचं आहे. मित्रांनो, मी राष्ट्रवादीच्या सभा बघितल्या, काँग्रेसच्या सभा बघितल्या, भाजपच्या सभा बघितल्या. या सर्व लोकांच्या सभा जेव्हा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी असतात तेव्हा प्रत्येक गावामध्ये रिक्षा गाडी लावण्यासाठी पैसे येतात. एवढंच नाही तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची खाण्याची पिण्याची व्यवस्था होते. किमान येणाऱ्या पब्लिक पैकी 50% पब्लिकसाठी तरी यांना पैसा खर्च करावा लागतो. तेव्हा या लोकांकडे थोडीफार गर्दी गोळा होते. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब महाराष्ट्रातील कोणत्याही तालुक्यात जिल्ह्यात जाऊन द्या, तिथं येणारा प्रत्येक व्यक्ती हा स्वतःच्या खर्चाने आलेला असतो. हा फरक लक्षात घ्या. आपल्याला फक्त एवढं करायचं आहे, समजा एक मतदारसंघ आहे, अकोल्याचा विषय सोडून द्या, अकोला सोडून दुसरा एक कोणताही मतदारसंघ आहे, XYZ मराठवाड्यातील कोणताही जिल्हा घ्या, जिथं वंचित बहुजन आघाडीचे मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, परंतु एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. मग असं का आहे याचा विचार करा. तुम्हाला प्रत्येक मतदारसंघामध्ये कोणीतरी एक चेहरा द्यावा लागेल, तो चेहरा प्रत्येक गावात प्रत्येक घरात पोहोचावा लागेल आणि त्याच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीची ध्येय धोरणे तुम्हाला प्रत्येक लोकांच्या मनामध्ये उतरावे लागतील. यासाठी बाकीच्यांनी कसलाही स्वार्थ न ठेवता त्या प्रतिनिधीला साथ द्यावी लागेल. नुसती साथच नाही तर ज्यांना ज्यांना शक्य आहे अशांनी रसद सुद्धा पुरवावी लागेल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक मतदारसंघाची जर बांधणी केली तर मित्रांनो, खोटं सांगत नाही, येणाऱ्या 2024 मध्येच तुम्ही 100 पेक्षा जास्त आमदार सहज निवडून आणू शकता. मित्रांनो, काल जळगावची जी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा झाली, ती सभा तुम्हाला सगळीकडे यूट्यूबवर वेगवेगळ्या चॅनल्सवर उपलब्ध आहे आणि त्या सभेचं टायटल होतं जळगाव सत्ता संपादन सभा. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ठरवलंच आहे सत्ता संपादन करायची, तर मित्रांनो ही जिम्मेदारी तुमच्यावर आहे. उद्या जर त्यांना अपयश आलं तर ही जिम्मेदारी सुद्धा तुमचीच आहे. तुम्ही तुमची जिम्मेदारी ओळखा आणि कामाला लागा. मतदारसंघाची अशी बांधणी करा की तेथील जो प्रस्थापित आमदार आहे त्या आमदाराची झोप उडाली पाहिजे, अशी बांधणी करा मित्रांनो. जर तुम्ही अशी बांधणी करण्यामध्ये जर यशस्वी झाला तर मित्रांनो vanchit bahujan aghadi हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष असेल. आणि आपल्याला वंचितची सत्ता का आणायची आहे हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलंच असेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जळगावच्या सभेच्या निमित्ताने होता. त्या सभेचं विश्लेषण न करता मी फक्त त्याच्या टायटलचं विश्लेषण केलं आहे आणि त्या टायटलवरून आपल्याला कशी सत्ता संपादन करायची आणि का करायची हे सांगितलेलं आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.